ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
होळीच्या दिवशी बदलापूर जवळील गोरेगावात इबाद बुबेरे या नऊ वर्षाच्या मुलाची निघृणपणे हत्या करण्यात आली होती. या हत्येनं परिसरात खळबळ उडाली होती. या प्रकरणात पोलिसांनी तीन आरोपींना अटक केली आहे. मात्र या निष्पाप मुलाच्या हत्येमुळे सर्वत्र संताप व्यक्त केला जातोय. या गुन्ह्याचा तपास फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाने केली आहे. आज सुरेश म्हात्रे आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी इबाद बुबेरे याच्या कुटुंबियांची भेट घेतली, तसेच त्यांचं सांत्वन केलं. मात्र आरोपींना कठोरातील कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी या कुटुंबियांनी केली आहे. आरोपींविरोधात कोर्टात चांगला वकील देऊ असं आश्वासन सुरेश म्हात्रे यांनी बुबेरे कुटुंबियांना दिलंय. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, बदलापूर.
आज ह्या ठिकाणी इबाद बुबेरे या मुलाची जी निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे, खरोखरच अतिशय दुःखदायक अशी ही घटना आहे. याचा निषेध आपण जेवढं करू तेवढं थोडं आहे, पण एवढं नक्की की अशा प्रकारचे क्रूर कृत्य जेही लोक करतात त्यांच्यावर कठोरातली कठोर शिक्षा, अर्थात फाशीची शिक्षा देखील कमी पडेल अशा प्रकारची शिक्षा त्यांना व्हावी आणि खास करून ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालावी याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार, आग्रही असणार आणि एक नामवंत वकील जे या केससाठी लागतील ते देखील वकील आम्ही त्यांच्यासोबत आहोत, सर्व कुटुंबीय आणि आम्ही याच्यात चांगला चांगला वकील देऊ, जेणेकरून ज्यांनी ही घटना केली त्या सर्व आरोपींना जास्तीत जास्त अथवा फाशीची शिक्षा व्हावी अशा प्रकारचा आग्रह आमचा सगळ्यांचा असेल. पोलिसांनी त्याची कारवाई, प्राथमिक कारवाई केलेली आहे. जेव्हा चार्जशीट जाईल तीन महिन्यानंतर तेव्हा ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालावी अशा प्रकारचं निवेदन आणि मागणी आम्ही सर्व मंडळी आम्ही त्यांच्या घरच्यांच्या सोबत आहोत. खरं म्हटलं तर हे दुःख न भरून निघणारं दुःख आहे, कारण लहान वयात जेव्हा अशा प्रकारे मुलाची हत्या होते त्यावेळेस खरोखरच या गोरेगावातच नव्हे आपण आजूबाजूच्या गावात देखील अशा प्रकारची एक दहशत निर्माण होते आणि प्रत्येक आईवडिलांना आपल्या लहान मुलाची चिंता सतावत असते, कारण शेवटी मुलं शाळेत जातात, आजूबाजूच्या मैदानात खेळत असतात आणि अशा प्रकारचे कृत्य करणारे लोक जेव्हा आजूबाजूला असतात तेव्हा साहजिकच एक मुलाचं नव्हे तर अशा अनेक अनेक मुलांना या सर्व व्यक्तींपासून, या लोकांपासून, अशा प्रकारच्या व्यक्तींपासून धोका आहे आणि म्हणूनच अशा लोकांवर कडक जास्तीत जास्त कडक कारवाई व्हावी अशा मी मागणी करतो. आणि त्यांच्या दुःखात मी, माझा परिवार आम्ही सहभागी आहोत आणि हे दुःख पचवण्याची शक्ती त्यांना मिळो एवढीच मी प्रार्थना करेन. धन्यवाद. सिनियर पी आय असतील किंवा मला वाटतं डी वाय एस पी इथले आमचे भिवंडीचे डी वाय एस पी इथं बघतात, मुरबाडचे आहेत का आता? का त्यादिवशी आमचे डी वाय एस पी देखील इथं आले होते, भिवंडी ग्रामीणचे जे आहेत झालटे साहेब ते देखील इथं आले होते. आणि म्हणून मी त्वरित त्यांच्याकडून माहिती घेईन आणि या परिवाराला ती माहिती देखील देईन. आणि आजपासून तर त्या गुन्हेगारांना शिक्षा होईपर्यंत या परिवाराच्या सोबत आम्ही सर्वजण प्रामाणिकपणे राहू. आणि त्यांचे जे आता त्यांच्या आईने जी व्यथा मांडली, खरोखरच ती त्यांनी त्यांची व्यथा नाही मांडली तर संपूर्ण गावाची, या परिसराची, ज्यांची ज्यांची लहान मुलं आहेत ते आईवडिलांचीही चिंता असेल. आणि म्हणूनच आपण सर्वजण आम्ही देखील असून आपण मीडिया.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.